मारेगाव शहरातील जनहित कल्याण संघटनेतर्फे नवरात्र महोत्सव निमित्ताने दांडिया नृत्य आयोजित करण्यात आले या गरबा दांडिया अ गटासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस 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 दुचाकी दुसरे LED TV, तिसरे वॉशिंग मशीन तर ब गटामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस लॅपटॉप दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस वॉशिंग मशीन तसेच तिसरे बक्षीस मोबाईल आणि क गटासाठी पाच सायकल ठेवण्यात आले आहेत या गरबादांडिय निशुल्क असून यामध्ये मोठ्या संख्येने महिला भागिनींनी सहभाग घेण्याचे आवाहन जनहित कल्याण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष गौरीशंकर शंकर खुराने यांनी केले आहे हे आयोजन नगरपंचायत पटंगणामध्ये उद्या दिनांक बावीस सप्टेंबर पासून सायकाळी सहा वाजतापासून सुरू केले जाणार आहे या नवरात्र पर्यंत सुरू राहणार आहे यावेळी दिलेली प्रतिक्रिया नमस्कार सगळ्या मारेगाव वासींना उद्यापासून चालू होणाऱ्या नवरात्र उत्सवाबद्दल हार्दिक शुभेच्छा खूप आनंदाची बातमी आहे मारेगाव तालुक्यात जनहित कल्याण संघटनेच्या आयोजनातून उद्यापासून नवरात्री गरबा उत्सवाची तयारी चालू आहे तरी सगळ्या तालुक्यातील शहरातील महिलांनी माता भगिनींनी या गरबा उत्सवात भाग घ्यावा ही गरबा निशुल्क नीशु, निशुल्क आहे म्हणून सगळ्या माता भगिनींना विनंती आहे का या गरबा घेऊन हो, आपला पार्टिशिपेंट करून इथं बक्षिसाचं भरमाट आहे पहिलं बक्षीस गाडी ठेवण्यात आलेली आहे दुसरं बक्षीस टी व्ही ठेवण्यात आलेली आहे आणि तिसरं बक्षीस वॉशिंग मशीन ठेवण्यात आलेली आहे हा ग्रुप एचा बक्षीस आहे ग्रुप बीचा बक्षीस वयोगटाच्या हिशोबानं दहा ते सतरा वयाचा आहे त्याच्यात पहिला बक्षीस लॅपटॉप ठेवण्यात आलेला आहे दुसरा बक्षीस वॉशिंग मशीन ठेवण्यात आलेली आहे आणि तिसरा बक्षीस त्याच्यात मोबाईल ठेवण्यात आलेला आहे तसाच ग्रुप सी म्हणून पाच ते दहा वर्षांच्या मुलांसाठी आहे त्यांच्यासाठी पाच सायकली ठेवण्यात आलेली आहे आणि नऊ दिवस येणाऱ्या प्रत्येक महिला जे नऊ दिवस कंटिन्यू येणार आहेत त्यांना एक कंपल्सरी गिफ्ट म्हणून फायनल केलेला आहे म्हणजे नऊ दिवस जे महिला तिथे गरबा जिला येणार आहे त्या नऊ दिवसात येणाऱ्या महिलांना एक कंपल्सरी प्रोत्साहन गिफ्ट म्हणून ठरलेला आहे म्हणून सगळ्या तालुक्यातील शहरातील माता भगिनींना विनंती आहे का या गरजात येऊन अवश्य त्याचा लाभ घ्यावा तर स्थळ मारेगाव नगरपंचायतचा जो आहे समोरचा तिथं आहे तरी सगळ्यांनी तिथे येऊन त्या गरजाचा लाभ घ्यावाही मिळणार